चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
उमळवाड ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी यड्रावकर गटाच्या सीमा ठोंबरे यांची बिनविरोध निवड. उमळवाड, तालुका शिरोळ येथील यड्रावकर गटाच्या सौ सीमा शीतल ठोंबरे यांची ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. सरपंच सौ छाया अशोक कर्वे यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी BL Jadhav यांनी काम पाहिले. मावळत्या उपसरपंच अलका कामांना व नूतन उपसरपंच सीमा ठोंबरे यांचा ग्रामपंचायत व विविध संस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. निवडीनंतर गुलालाची उधळण व फटाक्याची आतषबाजी करत मिरवणूक काढण्यात आली. निवडीनंतर ग्रामदैवत श्री दांडलिंग यांचे दर्शन घेण्यात आले. यावेळी गटनेते विद्याधर कर्वे, दांडलिंग दनाने, सुहास तिवडे, बापू कांबळे, पूनम कोळी, अनिल कांबळे, अमोल मिसाळ, अनिल दनाने, दीपाली तिवडे, सुप्रिया कांबळे, भक्ती गोटखिंडे, मनोज चौगले, तानाप्पा मगदूम, रामचंद्र कोळी, प्रमोद तिवडे, चंद्रकांत ठोंबरे, भिकू कांबळे, धोंडीराम ठोंबरे, नागेश ठोंबरे, शंकर ठोंबरे, सहदेव ठोंबरे, चंद्रकांत ठोंबरे, युवराज ठोंबरे, अशोक ठोंबरे यांच्यासह ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.